शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा अतिवृष्टीमुळे आता झालेल्या नुकसानीची आता मदत राज्यातील बघा 30 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. बघा आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर म्हणजेच की बघा शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात ही मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची मदत आता राज्यातील 30 जिल्ह्यात आजपासून शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कोणते शेतकरी पात्र असणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला बघा या 30 जिल्ह्यापैकी कोणते शेतकरी पात्र आहे. बघा जर तुम्हाला या यादीत नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तालुक्याबद्दल कशा प्रकारे तुम्हाला तालुक्याची यादी बघायची आहे, कोणत्या शेतकऱ्याला हे बघा पैसे मिळणार आहे, म्हणजेच की बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐकायचं आहे, बघा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बघा राज्यातील 30 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानाची भरपाई देण्यासाठी सरकारने लवकरच ही आर्थिक मदत देणार असल्याची माहिती आपल्या कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता दत्तात्रय भरणे आणि स्वतः त्यांनी माहिती दिलेली आहे की बघा आता या नुकसानाची भरपाई म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जे काय झालेली शेतकऱ्याची जे काय नुकसानाची अतिवृष्टीमुळे राज्यातील 30 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मोठा नुकसान झालेली होती. आणि शेतकरी मित्रांनो या नुकसानाची भरपाई देण्यासाठी सरकारने लवकरच आर्थिक मदत देण्याची असल्याची माहिती स्वतः कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सरकारने बघा दत्तात्रय भरणे असे म्हणाले की सरकारने शेती बघा सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीमागेशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतल्याचेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात आधी पैसे मिळणार आहे, बघा तुम्हाला तालुक्यानुसार कशा प्रकारे यादी चेक करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे बघा 195 बघा शेतकरी मित्रांनो तालुक्यामधील 654 महसूल मंडळामधील बघा खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. असे एकूण 17,85,714 हेक्टर म्हणजेच की बघा 42,84,846 एकर शेती संबंधित झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या पिकाची बघा सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात हे फटका मिळाला आहे, म्हणजे की सर्वात जास्त नुकसान कोणत्या जिल्ह्यात झालेले आहे, कोणत्या पिकाचे झालेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा आता बघा या अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचे सर्वात जास्त नुकसान झालेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकाचे मोठे बघा या पिकाचे सर्वात मोठे फटका बसलेला आहे, म्हणजे की सर्वात मोठे प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकरी मित्रांनो या बघा या पिकापैकी सर्वात जास्त नुकसान झालेले आहे. आता कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार, बघा किती अतिवृष्टी मिळणार, आता सर्वाधिक नुकसान कोणत्या जिल्ह्यात झालेलं आहे हे तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे.
कारण की शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला बघा जिल्ह्यानुसार तुमच्या गावानुसार तुम्हाला हेक्टरी पैसे किती मिळणार हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणारच आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता इथे तुम्हाला समोर जे काही या जिल्ह्याचे नावाच्या समोर तुम्हाला हेक्टरी किती पैसे मिळणार हे सुद्धा आपण इथं उल्लेख केलेला आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात जर बघा नुकसान झालेले जिल्हे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का बघा, नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, तुम्ही सुद्धा नांदेड जिल्ह्यामधले असेल तर सर्वात जास्त तुमचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा आता अतिवृष्टी लवकरात लवकर मिळणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सुद्धा आत्ताची अतिवृष्टीमुळे झालेले सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, वाशिम जिल्ह्यात सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. व तसेच अकोला बघा, धाराशिव व तसेच बुलढाणा आणि सोलापूर. आता शेतकरी मित्रांनो बघा, या सर्वात जास्त या 7 जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही बघा यवतमाळमध्ये सुद्धा बघा 3,18,860 रुपये अशा प्रकारे ही निधी मंजूर झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, वाशिममध्ये सुद्धा 2,00,300 बघा 97 हेक्टर ही निधी मंजूर झालेली आहे. व तसेच नांदेडमध्ये बघा 7,28,049 हजार शेतकऱ्यांना ही निधी मंजूर झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, अकोल्यामध्ये सुद्धा बघा शेतकरी मित्रांनो 1,77,433 हेक्टर बघा अशा शेतकऱ्याला ही निधी मंजूर झालेली आहे. व तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा एक लाख बघा शेतकरी मित्रांनो 57,610 अशी ही निधी शेतकऱ्यामध्ये या जिल्ह्यानुसार मंजूर झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा, बुलढाणामध्ये सुद्धा बघा शेतकरी मित्रांनो 89,782 हेक्टर हे निधी मंजूर झालेले आहे. व सर्वात कमी म्हणजेच की बघा सोलापूरमध्ये बघा शेतकरी मित्रांनो 47,266 हेक्टर अशा प्रकारे ही निधी मंजूर झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा नुकसानग्रस्त जिल्हे म्हणजेच की बघा नांदेड सर्वात जास्त नुकसान झालेले आहे. नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, अकोला, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या मदतीसाठी पात्र ठरतील. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण या जिल्ह्यात जर तुमचा जिल्हा असेल तर हे जिल्हे आता बघा अतिवृष्टी हे पात्र ठरण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यापैकी तुमचा जिल्हा म्हणजे की बघा या जिल्ह्यापैकी तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात राहत असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यात म्हणजे या 30 जिल्ह्यापैकी हे मंजूर झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, काही जिल्ह्यामध्ये आता नुकसानाचे पंचनामा हे पूर्ण झालेला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता काय झालेलं आहे बघा, काही जिल्ह्यामध्ये बघा नुकसानाचे जे काय पंचनामा हे पूर्ण झालेला असून आणि व तसेच बघा शेतकऱ्यांच्या खात्यात हे नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. आणि तसेच बघा उर्वरित क्षेत्रामधील पंचनामाचे काम बघा चालू आहे, तात्पुरती चालू आहे, सुरू असून लवकरच सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असे कृषी विभागाने सांगितले आहे, म्हणजे की दत्तात्रय भरणेने सांगितले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुमचा सुद्धा तुमच्या शेतीचा बघा पंचनामा पूर्ण झाला असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर सुद्धा पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, ही मदत शेतकऱ्यांना त्यांनाच नुकसानीतून बघा सावरण्यात नक्कीच मदत करेल. सरकारकडून आवश्यकता ही सर्व जे काय पावले उचलले जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याचे कशा प्रकारे नुकसान झाले ते तुम्हाला बघा, हे तुम्हाला सर्वे करूनच म्हणजेच की बघा पंचनामा करूनच शेतकरी मित्रांनो हे पंचनामा पूर्ण झाल्यावरच तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचा पंचनामा पूर्ण झाला नसेल, ज्या शेतकऱ्याचा बघा आत्ता पंचनामा पूर्ण झाला असेल म्हणजेच की बघा पंचनामा पूर्ण झाला असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर म्हणजेच की बघा आजपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याचे बघा पंचनामा हे अजून सुद्धा पूर्ण झालेला नसेल म्हणजे की पंचनामा पूर्ण झालेला नसेल त्या शेतकऱ्याला थोडा पैसे येण्यासाठी थोडासा उशीर होतो. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आपण तुम्हाला बघा या 30 जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या डायरेक्ट बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणून बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ही खरी न्यूज आलेली आहे, पेपरमधील न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.